विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णकृती पुतळा हा निर्माण झाला पाहिजे, याच्याकरता अनेक वर्ष हा एक वेगळा संघर्ष अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये, विशेषतः अहिल्यानगर शहरामध्ये हा सुरू होता. येत्या 27 जुलै 2025 रोजी रविवारी हा एक सर्वांची स्वप्नपूर्ती सोहळा आपला अहिल्यानगर शहरामध्ये संपन्न होणार आहे. आणि ह्या कार्यक्रमाच्या उद्घाटनाकरता आपल्या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब, त्याचप्रकारे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब हे दोघंही मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहेत. आणि त्याचप्रकारे या कार्यक्रमाच्या निमित्तानं कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे डॉक्टर राहुलजी बोधी व त्याचप्रकारे गायक आनंदजी शिंदे साहेब हे दोघंही मान्यवर मंडळी या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्याकरता आपल्या सर्वांच्या भेटीकरता येणार आहे. आपण सर्वच अहिल्यानगरवासियांनी विशेष करून या कार्यक्रमाला आपण सायंकाळी महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, स्टेशन रोड, जिल्हा बँकेजवळ आपण त्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आपण सर्वांनी त्या कार्यक्रमाला सायंकाळी 6 वाजता आपली सर्वांची उपस्थित दर्शवली अशी आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती करतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवबा.